हे तो बघ पकड तुला.
पकड पकड पकड. आपण इथे इथे आहे.
कुठं?
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजलेत सकाळचे 9 आणि त्या अंगणा वगैरे सुद्धा चोपून झालाय, पाहू शकता. अजून थोडा चोपायचा आहे. तर मित्रांनो आता कंदमुळे खात आहे सगळं एकदम फ्रेश वगैरे होऊन आणि उकडवलेले खात आहे, पाहू शकता. एकदम खायला पण खूप टेस्टी लागतात. तर चला मग भेटतो डायरेक्ट खाऊन, तुम्ही पण या खायला.
A few minutes later.
तरी मित्रांनो नाश्ता करून जेवण वगैरे सगळं झालं आणि दुपारचे वाजले 12 आणि चाललोय डबा द्यायला. पाहू शकता 2 जणांचा डबा आहे. चला मग डायरेक्ट भेटूया दुकानात.
5 minutes later.
तरी मित्रांनो दुकानात आलो आणि आता प्लॅन झाला की मासे पकडायचा, ते पण आपल्या बॉटल ट्रॅपने. आणि आता चिन्याचा बॉटल कापतोय, पाहू शकता. अशी अशी बॉटल कापतात, थोडं तोंडाकडून थोडी कापतात. हे बघा अशी झाला बॉटल ट्रॅप. जास्तीत जास्त करून ग्रीन बॉटलमध्ये येतात,
आता नाही का हिरवी बॉटल नंतर बघ असली.
कारण की माशांना काही समजत नाही. आणि या व्हाईट बॉटलमध्ये जास्त कोण येत नाही ट्रान्सपरंटमध्ये. अजून एक कापतोय, काप काप. दादाला जरा कापायला अवघड जात आहे, कापले पण. आणि याच्यात भात वगैरे सुकट वगैरे टाकतात, पाहू शकता. याच्यात आता भात आणलाय कालचा.
पोपटांना आता हरणे बंदरावर जाणार आहोत आपण.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मित्रांनो आता सगळ्या बॉटलमध्ये भात टाकून झालाय. बघू किती भेटतायत मासे.
अरे काढायला लागल डोळे येड्या.
ह्याच्यात जरा जास्त टाकलेत, ह्याच्यात पण पाहू शकता थोडा थोडा टाकलाय.
हा
अरे मित्रांनो आता नदीत जातोय, पाठी आपला हा पण आहे मृणाल.
ते बाबू
मित्रांनो चिन्या दादाने थोडासा भात काढलाय बाटलीतून.
हा मी जातो पहिला खाली.
भात काय एवढा आपल्याकडे जास्त नाही, म्हणजे खाद्य म्हणून आता नदीत उतरलोय. आता इथे एक बॉटल लावू आणि वरती तर बघू आता किती भेटतात.
मग निले तू लाव जा बघूया तू कोण कुठं जास्त येतं का म्हणून तू लाव.
मित्रांनो पाहू शकता आता मृणाल इथे बॉटल लावतोय.
जरा झाकण वाकडं झालं सगळं.
झाकण वाकडा झालाय त्याचा. मित्रांनो चिन्या दादा इथे लावतोय बॉटल, पाहू शकता. फुल एकदम प्रो आहे बॉटल लावण्यात दादा.
अशा प्रकारे बॉटल लावला ना, मृणाल तर कधीचा लावतोय, अजून अजून काय त्याचा लावून झालं नाही बॉटल. मित्रांनो चिन्या आता इथे पुढे लावलं नाही अजून, आपण पण लावूया बॉटल.
हा सर.
तर मित्रांनो आता आपण लावतो ग्रीन बॉटल.
कोकण पूर्ण
तर मित्रांनो आता चिन्या दादा लास्टवाली बॉटल लावला ना चिन्या दादाने इथे पाहू शकता, इथे बॉटल लावले.
बॉटल बघून ठेवा कुठे कुठे आता.
आता बघूया किती वेळात येतात मासे. चला मग मित्रांनो आता बाटल्याकडे आलोय जवळजवळ अर्धा तासानंतर. बघूया आता काय आलंय. सगळे आम्ही धावत धावत जातोय, काय काय भेटतंय बघूया. तर मित्रांनो याच्यात एकच मासा आलाय व्हाईट बॉटलमध्ये, पाहू शकता एकदम खवली. अरे पुन्हा पकड, तर मस्तपैकी आलाय. तर मित्रांनो या दुसऱ्या बाटलीत काय आलंच नाही, तिसऱ्या बाटलीत बघूया. मी तुम्हाला बोललेलो ग्रीन बॉटलमध्ये खूप येतात, म्हणजे भले बॉटल छोटी असू दे तरी पण खूप आलेत.
दोन आहेत, दोन आहेत. बाटल्या बाटल्या पाहिजेत रे बाबू, मोठ्या बाटल्या.
बघा दोन तीन आलेत तरी मासे, खवळी मासे. आणि आता तिसऱ्या बॉटलमध्ये बघतोय किती भेटतायत.
बघ
बघा तुम्ही पाहू शकता, हे बघा एकदम भारी भारी.
हा
एका ह्याच्यात एकच आलाय मासा, पण एकदम खतरनाक मासा आलाय.
कसला आहे बघ.
पाहू शकता एकदम बाटलीतच मावत नाही एवढा मासा आहे.
आता अर्ध्या तासात ह्याच्यात मोठे बघ खोल
हातात आलेला आहे बघा, खूप मोठा मासा आहे.
ए दौडाला थांब थांब ते थांब पान आणतो थांब.
इथं पण एक आता पडलाय, मृणाल उचलतोय, पान आणतोय चिन्या दादा. दुसरा आलाय मासा आपल्या हातात, तिसरा पण आलाय, तो पण हातातून पडलाय.
झाडभरची खवळ आलेली आहे.
मित्रांनो एक आता लास्टवाला मासा आलाय, जास्त नाही चारच मासे आलेत, पण साईज एकदम मीडियम साईज आहे. आता मारतोय. मित्रांनो एवढे मासे भेटलेले आहेत जवळजवळ अर्ध्या तासानंतर. आता परत लावून बघूया किती भेटत आहेत.
ह्यातल्या ह्याच्यातच येतात बाबू, त्यात लावतो.
तर मित्रांनो परत एकदा बॉटल लावले, आता बघूया किती भेटत आहेत. सध्या तरी एवढेच भेटलेत, 4-5, बघूया आता. मित्रांनो आता मासे पकडता पकडता आता एका आपला मृणालने हा दगड उलटला,
हा काय बोलती बाबू?
दगडी झाला असेल ना इथे.
एक खेकडा भेटलाय, तर कुठे आता गायब झालाय, बघू आता.
थांब एक मिनिट थांब, मला नीट चप्पल काढून. हो तर मला डायरेक्ट हात घालायला भीती वाटली.
अरे नाही, मी बघित, मी आला तसं बाहेर आपण लगेच हे नाही झाला ना, त्यात बांधायला साईड
नाही चांगला काढला. उलटू थांब दगड थांब थांब एक मिनिट.
ना रे.
केरा कुठं आहे?
तू बरं
ए, तो बघ! पकड तुला.
पकड पकड पकड. अबा इथे इथे, अबा इथे दगडी खाली. अरे मुनाल मुनाल हळू जा.
हे मग चाव.
मित्रांनो आता तो खूप मोठा किरवा आहे, तो या दगडीत शिरलाय.
हो बाहेर
आता बाहेर आलेला हा घाबरला पूर्ण.
हे धरशील तू.
आला.
मी त्याला पाहू शकता.
थांब थांब, हलू नको हलू नको त्याला, हलू नको रे, हलवले आता रे तुझं गावणार तो, आता नाही गावणार.
पकड.
चावतोय बाबू तो.
चालेल आता आता खाली आलाय, खाली आलाय, खाली
हा बाबा आबा आलाय.
मित्रांनो भेटलाय.
अबं खाली आलाय, अबं खाली आलाय, खाली खाली आलाय. अबा अबा इकडं इकडं बघ, अबं अबं
पकड पकड, काय नाही होत.
किंवल त्याला जायली.
मित्रांनो चिन्हा दादाने पकडलाय एकदम, पाहू शकता.
दाबून ठेव त्याला, दाबून ठेव, दाबून ठेव.
दाबून ठेव.
दाबून ठेव. ती बॉटल आणतो मी, बॉटल.
भेटला एकदम, पूर्ण चिंदडा करून टाकला त्याचा.
हे बॉटल नका होती काय?
पाहू शकता चिन्हा दादाने किरवा पकडलाय, एकदम जाड्या साईजचा पकडलाय.
हा होती का? ह्याच्यात ठेव ना, त्यात टाक.
आता याच्यात किरवा सोडत आहे आणि बंद केलेला आहे. आणि पाहू शकता एकदम खूप मोठ्या साईजचा भेटलाय खेकडा.
मजबूत आहे, मजबूत. ताबे ताबे असणार ह्या पद्धतीत असणार.
लय पलवलं पण आहे का?
मित्रांनो आता हा छोटावाला खेकडा भेटलाय, तो सोडत आहे, जिवंत आहे एकदम.
जीवनदान देत आहे आम्ही त्याला, जीवनदान देत आहोत त्याला.
आता एवढं जीवनदान देत आहोत आम्ही त्याला.
थोडं
सोड सोड, जाऊ दे बिचाऱ्याला.
80च्या स्पीडनेच गेला.
मित्रांनो गेलाय, त्याला एक जीवनदान भेटलाय चांगला.
लपला तो जाऊ द्या.
लपला तो पानाखाली. तरी मित्रांनो आता सगळे परत एकदा बाटल्या वगैरे लावलेत, खेकडे वगैरे एक दोन भेटलेत. चला मग डायरेक्ट भेटूया अर्धा एक तासानंतर. तरी मित्रांनो आता बाटल्या टाकलेल्या आहेत, अर्धा तास कुठे काय करणार तो, त्यामुळे भाईने काम सांगितलंय. तिकडे काका एक नारळ काढायला गेलाय, तिकडे डबा पोचवायचा आहे. आणि बघू आता आपल्यासोबत चिन्या पण आहे, चिन्या आता गाडी चालवतोय पुढे.
A few minutes later.
तर मित्रांनो आता वडापाव खायला थांबलेलो आहे आणि काकाला पण घेत आहोत आता वडापाव. 6 वडापावची ऑर्डर सांगितली आहे. काय मग कसं वाटतंय उन्हातनं?
उन्हातून खूप कंटाळा आला आहे, तर भूक लागली ते, तर म्हटलं तर काहीतरी खाऊ थोडंसं.
हा सकाळपासून कायच खाल्ला नाही,
खूप भूक लागल्यामुळे आता आम्ही मिसळपाव खायसाठी आलो आहे. चला.
तर मित्रांनो आता वडापाव वगैरे सगळं घेतलंय, एकदम मस्तपैकी 6 वडापाव घेतले चटणी लावून एकदम. आता डायरेक्ट भेटूया स्पॉट वरती. चला मग.
मित्रांनो, आता स्पॉटवर आलोय, पाहू शकता एकदम. आता ब्रेक घेतलाय, वडापाव खातोय. तुम्ही पण या वडापाव खायला. चला मग भेटतो वडापाव खाऊन. तरी मित्रांनो, वडापाव वगैरे सगळं खाऊन झालं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता इथे काळी मिरीचं झाडसुद्धा आहे. काळी मिरी बघू शकता. खरं बोलायला गेलं तर काळी मिरची अशी वेल असते पूर्ण. बघा, थोडी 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 अशी आली काळी मिरी, पूर्ण वरपर्यंत वेल गेले. तर मित्रांनो, इथे काका आता नारळ काढतायत एवढ्या उंचावर जाऊन, पाहू शकता. पहिले साफसफाई करतील वरची, पानं वगैरे काढतील, झापं वगैरे. कसे चढले बघा. हीच रशी डायरेक्ट त्या नारळाला बांधणार आणि खाली हळूहळू हळू सोडणार. तर मित्रांनो, तो काका नारळ सोडतायत, पाहू शकता. एकदम पूर्ण गडच्या गड फोडतायत, सोडतायत, पाहू शकता. एकदम पूर्ण गडच्या गड सोडतायत. वजन पण खूप असेल. एक तर काढलं इथे. हो बघा, आलाय आलाय. चला मग जाऊया काढायला. मित्रांनो, आता सगळे नारळ आणलेले आहेत, पाहू शकता. एकदम खतरनाक वाले आणले सगळे. तरी मित्रांनो, सगळं तुम्ही बघितलं, शिफ्ट करत आहोत. हे नारळ आता तिकडे टाकणार त्या गाडीतून, त्या गाडीतून डायरेक्ट दुकानात जाणार नारळ. चिन्या दादा पण मदत करतोय फुल एकदम. कसं वाटतंय मग नारळ उचलून दादा?
लय खूप दमल्यासारखं वाटतंय, आता रिलॅक्स करतो जरा.
तर मित्रांनो, हा लास्टवाला गड पण आणलाय, पाहू शकता. एकदम जुनाट गड आहे. आता डायरेक्ट शिफ्टिंग होईल. तरी मित्रांनो, सगळे नारळ शिफ्ट केलेत गाडीत, बघू शकता एकदम. आता दाखवतो, हे बघा, एकदम भारी भारी केलेत शिफ्ट.
हा
आणि चिन्या दादाला विचारू कसं वाटलं भरून भरून. तो जास्त शिफ्टिंग करत होता, मी काय तिथे ठेवत होतो फक्त.
काय शिफ्टिंग म्हणजे मग भराय मलाच लावली मी काय पूर्ण.
अरे मित्रांनो, मी आता नारळासोबत, नारळाच्या गाडीसोबत आहे. आता आम्ही पाठी आहे, पाहू शकता आताच निघालोय. चला मग भेटूया डायरेक्ट दुकानात.
15 minutes later.
तरी मित्रांनो, नारळ बिरळ सगळे दुकानात ठेवलेत आता, सगळे सेपरेट करून. आता सगळं आता जातोय मासे आणायला. चला मग बघूया किती मासे आलेत. मित्रांनो, मृणाल गेलाय पहिली बॉटल आणायला, ते पण ग्रीन बॉटल. ग्रीन बॉटलमध्ये एक तरी असतोच. तर बघूया काय नाही याच्यात. दुसऱ्या बॉटलमध्ये पण काय नाही आलं वाटतं.
काय ना तिन्ही पण.
आता बघूया वरच्या ढगात एक टाकले, बघूया काय काय भेटतंय.
बरं आले ते 100.
ह्याच्यात पण काय नाही आलंय, पाहू शकता.
ए थांबा, दगडी आपली आपली दगडी उलटी आहे, दगडी.
व्हाईट बॉटलमध्ये शक्यतो येत नाही. ग्रीन. मित्रांनो, पाचवी बॉटलीमध्ये काय नाही आलं आहे लास्टच्या फेरीला. आता बघूया, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.